मौसम मस्ताना, अरे मौसम मस्ताना, बायको घरी नसताना, काय सगळी मजा आहे. बऱ्याच दिवसांनी एकांत मिळालाय.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. जर काही महत्त्वाचं काम नसेल तर नागरिकांनी घरीच थांबावे.
<laughs> याच्यापेक्षा काय महत्वाचं काम असणार आहे? मस्त मी बनवलेली गरमागरम भजी. आहा.
पावसाला नागरिकांनी झोडपलंय, माफ करा, नागरिकांना पावसानं झोडपलंय.
आहे का? नुसतं बाटलीकडे बघितलं तरी न्यूजवाल्याला चढली हो. <laughs> डोळ्यातच नशा आहे खरं म्हणजे. <laughs> म्हणजे बघितलं तरी सगळं फंबल मारतात. मी तर रोजच मारतो असं. चला, आज रपट जाए तो हमें ना बचाइयो, आज फिसल जाए. ओ अरे एक एक हॅलो, अरे हॅलो, एक आ
ओळखलत का सर मला? ओळखलत का सर मला? पावसात आलं कोणी?
आ
नाव माझं मालिनी, अंशुमन विचारे ना तुम्ही?
आ
वा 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 वा.
हे काय, हे काय, हे काय मला कळलेलं नाही.
हो, आम्ही बघतो तुमचा हास्य जत्रा.
हा,
बापरे, खूप कॉमेडी करता तुम्ही.
अरे thank you. <laughs> हा,
अंशुमन विचारे ना बाई ग, मी खूप मोठी फॅन आहे तुमची.
एक एक
मी इथं वास्तव्याला आले.
म्हणजे
हा, अहो तुम्ही ते फ्रेंड बुक वर पोस्ट नाही का टाकली की बाबा तुमच्या भागात जर पाणी खूप असेल, पाणी तुंबलं असेल तर बिनदिक्कत माझ्या घरी या, माझं दार सताड उघड आहे, म्हणून मी आले.
काय? हा ऐका ना, ॲक्च्युली नाही, ऐका ना ओ, ॲक्च्युली कसं माहिती आहे, ती मी खूप आधी पोस्ट टाकली होती हो.
<laughs> बोला ना.
<laughs> ती माझ्या मित्रांसाठी टाकली होती, तुम्ही डायरेक्ट आलात एकदम.
अहो
हा ओ काय काय काय
मी तुमची मैत्रीणच आहे.
काय संबंध? आपण पहिल्यांदा भेटतोय.
अहो असं काय करता, विसरलात का?
हा काय काय
ते नाही का ते
काय ओ काय ओ काय ईशा काय ओ काय
ईश. अहो 17 मार्च,
17 मार्च हो 17 मार्चला आमचं लेट शूटिंग संपलं होतं, मी डायरेक्ट घरी गेलो होतो.
17
आणि मी असं पण शूटिंग संपलं तर डायरेक्ट घरीच जातो, कोणाला विचार जातो की नाही रे?
मार्च,
हां
17 मार्च, आठवा आठवा, 17 मार्च नाईट एकदम.
हो काय काय नाईट का नाईट? हो काय बोलताय तुम्ही?
अहो मी तुमची मैत्रीण आहे, फ्रेंड लिस्ट बघा, चेक करा. मी तुमची मैत्रीण आहे. मी तुम्हाला सांगू का, 2 वर्ष झाली आपल्या मैत्रीला.
ऐका ना,
तुम्ही मला बर्थडेचं हेच विश पाठवलं होतं.
ऐका ना हो, अहो माझे 4-4.5 हजार फ्रेंड्सच नाही हो, खरंच माझं ऐका
हा मग मी त्यातलीच एक आहे. तुम्ही मला ओळखलं नाही का?
नाही हो.
एक मिनिट, आपण एकदा रात्री चॅट पण केलं होतं.
मी
हा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, माझा प्रोफाईल डीपी बघा, हे बघा, हे बघा.
या तुम्ही आहात?
हो, 16 वर्षापूर्वी अगदी अशीच होते शिडशिडीत, आता पण अगदी छान आहे गुटगुटीत. अरे मस्त ना, ओळखलत का तुम्ही मला?
कशाला चेहरे बघून फ्रेंड रिक्वेस्ट एक्सेप्ट करतो काय कळत नाही. ऐका ना, ऐका ना, काय ऐका, छत्री कुठे ठेवताय?
हा, काय काय म्हणताय तुम्ही? छत्री? एक मिनिट अरे एक मिनिट हा जरा एक, अरे अरे ओलच झालं का सगळं?
नको, ऐक ऐक, ओले माझ्या कुठे? ऐका ना हो, ऐका ना, एक एक ओ ऐका ना, ओ ओ त्याने काय, ओ त्याने काय पुसताय?
एक मिनिट मी जरा ते पुसून घेते.
ओ अहो माझं टी शर्ट आहे.
अहो ते एक मिनिट, नाही नाही सॉरी सॉरी, हे छत्री कुठे ठेवू मला तुम्ही सांगा, मला काय प्रॉब्लेम आहे ते ठेवते मी.
ओ ऐका ना, छत्री असू द्या इथे, ऐका ना तुम्ही, ऐक नका, राहू दे तिकडे, राहू दे ना प्लीज.
हां हां वा, हे काय छान आहे.
ऐक ऐक ऐक, राहू दे ना सगळं, राहू, ऐक ओ, ऐका ना, माझं घड्याळ होते, ऐका ना, ओ थांबा ना, ऐका ना.
अरे वा, किती वाजले घड्याळ, छान आहे, मस्त.
एक तर तुम्ही असं काय तू
बसले बसले बस, नाही छान आहे हो घर तुमचं.
नाही छानच, ऐका ना, मी काय म्हणतोय, AC ते नाही, जरा एसीचा थोडा प्रॉब्लेम झाला.
हो जरा एसी लावा ना, एसी. अरे बापरे, बिघडला आहे.
नाही अहो ऐका ना, पण येताना फोन तरी करायचा ना, त्या पोस्टवर मी फोन नंबर पण दिला होता ॲक्च्युली.
बरं पंखा तरी लावा हो दादा. अहो हो मी करणार होते फोन, पण म्हटलं फोन कशाला करायचं.
हां
दार उघडा जरा, कोण आले बघा.
तुम्ही जवळ, तुम्ही जा ना, उघडा ना तिकडे.
अगो बाई, परक्याच्या घरी आपण कसं दार उघडायचं रे बाबा?
परत कसं डायरेक्ट आलं तेव्हा काय वाटलं नाही तुम्हाला?
नाही नाही असं नाही, तुम्ही उघडा, जा दार उघडा.
अरे काय कुठे उगाच पोस्ट.
हो सारखा हो.
अरे ए ऐक ना, ए
अरे
अय्या, तायडे
ए
आला आला तू.
तायडे तायडे, तू तू व्यवस्थित आली ना?
हो हो आला आला व्यवस्थित ना.
एकदम व्यवस्थित ना? आला, मला काळजी उगाच.
तुला काय अडचण नाही ना आली?
नाही ना, मला काय नाही.
पाणी खूप होतं का रे रस्त्यात?
नाही नाही, थोडं होतं. हो,
व्यवस्थित आलास ना, बरोबर
ए
मी व्यवस्थित.
झालं. हा
हा
ए थांब बाजूला, कोण आहे कोण आहे?
बरं झालं.
ए तायडे, हा कोण आहे?
अरे कोण आहे?
ए वेड्या, ए वेडा आहेस का? अंशुमन विचारे, सेलिब्रिटी अंशुमन हास्य जत्रा.
शपथ. हे हे ते अहो सर, सर मी तुमचा खूप मोठा
हे हो हो
हा
फॅन आहे सर.
फॅन आहे, फॅन आहे.
माझ्या डोळ्यांना ना मला विश्वासच बसत नाही. मी तुम्हाला असं प्रत्यक्षात बघतोय सर.
हा असं हा हा असं,
सर काय
पाया पड, पाया पड, पाया पड, पाया पड,
अरे असं हो, अरे हो, असं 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 असं, अरे असं दे, असं दे, असं असं दे.
सर, काय कमाल काम करता सर तुम्ही. एक नंबर काम करता सर. काय भारी आहे सर तुम्ही.
हे की नाही, भारी आहे एकदम.
आज हे हे इथे इथे कसं काय डायरेक्ट आले मला कळत नाही.
अहो तुम्ही सांगितलं ना तुमच्या भागात खूप पाणी असेल तर तुम्ही या, मग याच्याही भागात खूप पाणी होतं म्हणून याला बोलून घेतलं.
अहो नाही ॲक्च्युली काय झालं, ती पोस्ट मी टाकली ना मी,
हो ते टाकली आणि त्या पोस्टवर कोणी कमेंट पण करे ना, मला इतकं वाईट वाटलं. म्हटलं बापरे, एवढा दानत या माणसाची, एवढा राजा माणूस, एवढी पोस्ट टाकली आणि कोणी तर लाईक करे ना, कोणी बोले ना.
नाही नाही
म्हटलं बाबा तुमच्या विनंतीला मान द्यावं म्हणून मी धावत आले इकडे पटकन, आणि मग ह्याला पण बोलून घेतलं.
ऐका ना, अरे
ए तायडे तायडे, जाम भूक लागले, सकाळपासून काय खाल्ला नाही. बघ ना काहीतरी भूक लागले.
ओ ग, ओ ग, माझं ग लेकर ग, मलिन झालं ग.
ऐका ना, ए ए
हे टेन्शन घेऊ नको, आता यांच्याकडे आलो ना, इन्होंने चोच दिए, दाना पाणी भी वही देंगे.
अरे काय काय चोच, उगाच काय चोचीसारख्या मध्ये आला तुम्ही, थांबा ना उगाच.
अहो असं काय, हे खूप मोठे कुक येत आहे.
नाही
हो त्यांचा शो चालू आहे ना तो, गॅरंटी हमारी किस्मत तुम्हारी काहीतरी आहे ना.
हा करेक्ट करेक्ट करेक्ट, हा करेक्ट करेक्ट,
हा, हो ना, हा त्याच्यात तुम्ही काय एक एक रेसिपी बनवता. हो त्या दिवशी ती मस्त बनवली पोह्याचं गुलाबजाम 10 मिनिटात, काय भारी केलं होतं तुम्ही.
हो नाही ऐका ना, नाही
मला तुम्ही करून दाखवा ना आता, कसे केलं होते पोह्याचे गुलाबजाम,
काय ते बोलायला लागतं 10 मिनिटात होतं म्हणून असं बोलायला लागतं. ॲक्च्युली ते तयार असतं आणि नंतर आम्ही डायरेक्ट दाखवतो.
मग करून दाखवा ना एकदा.
इथे इथे कुठे दाखवणार ना, आणि असं कसं दाखवणार ते?
किचन
मी माझ्या बायकोसाठी स्वयंपाक करेन ना, तुम्ही काय माझी बायको आहात का?
हा बनेसाठी मी तुमची बायको व्हायला तयार आहे, मी एवढा त्याग करेन, तुम्ही करा.
तुम्ही त्या करालो, मला कुठे मारायचं? ए काय करतोय?
हा
ए तायडे, खूपच चकना.
हे ताडे, ती लोक बाहेर बोलतात ते काय खोटं नाही.
ऐका ना, काय
हे ऍक्टर लोकांचं नाटक संपल्यावर चौथा अंक चालू होतो तो.
ए
हा बघ चौथा अंक.
अरे ऐक नाही,
आयुष्यपत कुठला ब्रँड? हो काय सर, काहीतरी महागातला आणायचं, हे काय स्वस्तातला ब्रँड आणलाय?
ठेव खाली, ठेव खाली, ठेव ठेव इथे.
ठेव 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 ठेव. चुकलं
अरे मग काय बोलत नाही, जास्त तुम्ही करायला लागला, डायरेक्ट घरात घुसा, डायरेक्ट हात लावताय, काय चाललंय का तुमचं?
चुकलं
मी काय बोलत नाही.
चुकलं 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 अहो, चुकलं चुकलं.
अरे याला काय अर्थ आहे काय? मी टाकली ना पोस्ट, माती खाल्ली, आता काय मी आहो आहो नाही रागवत नाही हो.
आश्रितासारखं आम्ही आलो, रागू नका हो. गंगामाई घरट्यात राहून गेली, होतं नव्हतं सगळं घेऊन गेली, चूल गेली, सगळं गेलं हो, सगळं सगळं.
नको, बास झालं, बस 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 बस, नको नको नको, बस. अरे यार खा खा भजी खा,
बस बस.
भजी
काय भजी, खा भजी आता काय.
ए भजी खा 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 भजी खा.
आणि काय बघ, पाणी उसरलं की पटकन दे का म्हणजे.
हो हो हो, खाऊन घे भजी.
हे तेव्हाच ना.
मीठ कमी आहे हो.
अहो
हा
बरं नाही तुम्हाला चाहते तर तिथे एवढं शो मध्ये सांगतो माझ्या हाताला खूप चव आहे.
नाही ऐका,
काय चव नाही तुमच्या हाताला? नाही ठेवून दे. पिझ्झा मागवा ना, पिझ्झा.
काय पिझ्झा, काय पिझ्झा, गरीबाला पिझ्झा पाहिजे.
गरीबाला पिझ्झा मागवा हो.
हे भजी का भजी, आता पावसात कोण येणार पिझ्झा पिझ्झा?
मग पिठलं भात तरी टाकूया ना.
अहो नाही हो, कोण असं काय करतात?
अरे मी काय बोलतो, आपण लाईव्ह जाऊया, लाईव्ह लाईव्ह जाऊया ना.
हा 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 हो हो, लाईव्ह.
ए नको ना, ए नको, कशाला लाईव्ह कशाला पाहिजे?
अरे तुझा मूड असेल तर जाऊया ना आपण लगेच बाहेर.
हा लाव ना, लाव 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 माई लाईव्ह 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 जाई लाईव्ह जाऊ.
अरे मूड काय, माझा मूड काय होता, तुमचा माझा काय मूड आणताय तुम्ही? ऐका ना, ए नको ना लाईव्ह, ए ए ए अरे अरे
माझ्या अकाउंट मधनं जा. हा हा,
थांबा थोडा वेळ लागतो.
आलो, दिसायला लागलं, दिसायला.
नाही ना थांब.
हा हाय दिसा. हा नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आम्ही आता एका मोठ्या सेलिब्रिटीच्या घरी आलेलो आहोत. हा म्हणजे घर बघा, हे बघा, तुम्हाला असं वाटेल एका सेलिब्रिटीचं घर मोठं आहे, पण अगदी छोटंसं आहे घर.
एक एक
हा एकदम छोटंसं आहे. आपण म्हणजे जरा हे बघा ना, पसारा पडला असा अस्ताव्यस्त.
नाही असं, ए ते तुमच्या भावाचंच आहे, तुमच्या भावाचंच आहे ते, मला दाखवताय.
हे बघा, हे वाटेल तसं टाकलंय वगैरे. हे बघा काय पसारा, सॉरी, हा पसारा पडला, अस्ताव्यस्त घर आहे, पण माणसाचं मन खूप मोठं आहे.
हे काय करताय तुम्ही उगाच?
घर छोटं आहे पण माणसाचं मन खूप मोठं आहे.
ऐक, हा
आज तरी पोस्ट टाकली होती की बाबा पावसाचा कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर माझ्या घरी या. हे ते हे बघा, हे सेलिब्रिटी अंशुमन विचारे. हे हाय करा ना, हाय करा, हाय करा ना.
हाय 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 हाय
हा त्यांना सांगा कसं वाटतं तुम्हाला आम्ही तुमच्या घरी आलो तर.
हा ते मला वाटलं नव्हतं पटकन तुम्ही याल, पोस्ट टाकली, अंगाशी आलं माझं सगळं ते.
ए अरे रंजू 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 काहीतरी बोलतेय, ती काय सांगते बघा.
नाही नाही,
विनोद सांगा, जोक जोक सांगा ना, एक जोक जोक सांगा ना.
अहो जोक काय, जोक वेळ आहे काय, काहीतरी काय तुम्ही बोलताय जोक बिक.
मग ते ते करून दाखव ना. काय बोलते तू, कसं बोलते तू, ते करून दाखव रे एकदा एकदा एकदा
अरे हे काय वेळ आहे काय? अहो काय बोलताय, असं काय करताय तुम्ही?
करायला.
अरे नाही नाही ऐका ना, माझं नाही.
अहो करा ना, एवढा काय त्यात.
काय बंद करते, बंद कर. काय फालतू लावली तुझी? बापाचा मला डायरेक्ट घरात घुसतो, कानाखाली बाजू काहीतरी करत आले.
कंट्रोल करा तुम्ही, कंट्रोल.
चल डोक्यावर ते आवाज बंद कर. हे काय, हे काय, हे काय, हे काय होत रे? हे काय होत ना? काय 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 होत आहे? ए काय ए काय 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 होत ना?
टमकाळ्या,
एक सेकंद.
काय बोलला तू?
नाही काय काय
माझ्या पोराला डोळा दाखवला होय रे टमकाळ्या.
नाही नाही नाही
आता तू म्याला म्याला म्याला, इथं तुला तालमीत लोळवतो टमकाळ्या आहे.
अरे ऐका रे, हे काय होत ना? अरे ऐका रे, काय होत ना?
काय आला ना, काय आला? ओ तुझा ओ. अरे काय होतंय ना?
तुम्ही बसा ना. अहो तुम्हाला सांगितलं मी, जरा कंट्रोल करा, बोलू नका.
काय बोलतो?
अहो तुम्हाला माहिती आहे आमच्या तायडेच्या अंगात ना आमच्या आजोबा येतात आणि आमच्या आजोबांचा खूप जीव आहे तिच्यावर. तिला कोण असं हिडीस पिडीस केलं ना तिच्या अंगात येतात लगेच. आणि तुम्हाला माहित नाही आमच्या आजोबा कोण होते माहितीये का? कुस्तीवीर होते, कुस्तीवीर भोगाता.
ए या इथं, ए माफी माग, माफी माग, खाली वाग, माफी माग, पाया पाड, पाया पाड.
हा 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 माफ करा, माफ करा, माफ करा, खाली माफ करा, माफ, पाया पडतो, पाया पडतो.
काय झालं? काय झालं तुम्हाला? बापरे, काय काय झालं?
नाही ताई, ते त्यांची पाठ दुखते म्हणून ते खाली बसलेत.
हे ना काय झालं?
बाकी
अरे बापरे, मी दाबून देऊ का?
हे नको, हे नको, हे नको, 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 नको,
पाय दुखते ना. अहो मी दाबते रे, बघा असं पाय दुखते, मी दाबते, पायाळू आहे मी, पायाळू, पाय दुखते.
तू बस ना ताई, ताई आराम कर.
बसा. नाही,
काय झालं?
काय नाही, तू आराम कर ना.
काय काय नाही, काय
मी आरामात आहे.
हा
तुम्ही बरे आहात ना?
हो मी बरे.
अरे वा, नाही काय ना, काय ना,
काय झालं तुम्हाला? हो बापरे,
बसा.
नाही, बसा बस बसा, बरं वाटतं ना?
शांत आहात तुम्ही.
तुम्ही आरामात राहा.
हा मी बरे आहे, तुम्ही बरे आहे ना?
सकाळीचा डबा बनवून देतो तुम्हाला मी.
हो हो आम्ही जाऊ. हो हो बरे बरे बरे.
तुम्ही जा.
हा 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 हो, झोपायला जाऊया ना, झोपायला जाऊया आपण.
हा
हा मला काहीतरी होतं रे, चक्कर आल्यासारखं होतं.
नाही ताई, तू व्यवस्थित आहेस.
हा हा मी बरी आहे.
हो हो
असं का होतं रे मला चक्कर आल्यासारखं असं?
नाही नाही ताई, तू एकदम झोपूया.
हा मला वाटतं आपण झोपूया.
हा चल
झोपूया. कुठे जाऊ झोपायला?
मला विचार ना, माझं घर आहे, कुठे जाऊन झोपूया म्हणून.
हा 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 कुठे जाऊया? बेडरूम मध्ये. हा बेडरूम मध्ये.
ऐका ना, एकच बेडरूम आहे हो, ऐका ना.
हा आम्ही तिथेच झोपूया ना, चल ना.
करतो.
अरे
ए तायडे तायडे बघ, पण मी ना गादीवर मी झोपणार का? तू झोपेत मला लाता बिता मारताना खाली पड.
अशी थोबाडी देईन ना गादीवर, मी झोपणार, तू खाली झोपायचं.
अरे तायडे तू एक दिवस खाली झोप ना.
मला चालणार नाही, तुला माहिती ना मला उठा बसायला त्रास होतो रे.
मी गादीवर मला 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 झोप नाही लागत खाली झोपल्यावर.
तुमच्या
असं काय करतो पण?
मला
बापाचं बेडरूम आहे, माझं बेडरूम आहे, मला विचारा, मला विचारा बिलकुल झोपायचं म्हणून. डायरेक्ट जाताय म्हणजे काय नाटक? एक कान फडफड काय?
काय झालं असं का तुम्ही मध्ये मध्ये
काय नाही ताई, नाही
चांगलं त्यांना, चांगलं त्यांना.
लोळता कशाला?
नाही ताई, तू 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 इथे शांत बस.
हा
काय नाही झालं, शांत बस.
अरे त्यांच्या अंगात आजोबा येतात, त्यांना माहिती नाही का?
आपण
अहो तुम्ही जरा शांत बसा ना. आम्ही ही गोष्ट तिच्यापासून लपवून ठेवली हो. तुम्ही काय नाही, मी सांगतो मी कसं लपून छपून आलो ते सांगतो, बाकी काय नाही.
काय रे, काय लपून ठेवलं? हा हा हो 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 बापरे,
आणि हे जर तिला कळलं ना तिला सहन नाही होणार हो. जर थांबा ना, मी त्यांना सांगतोय मला भूक सहन नाही होत, काहीतरी खायला मागवा.
काय सहन नाही होणार रे? अरे मग हो हो भूक लागली.
हा ते सांगतोय, तू टेन्शन नको घेऊ. अहो तुम्हाला माहित नाही, ती ना खूप हळवी आहे हो बिचारी.
हळवे नाही, मला टवळी वाटते एक नंबरची हो.
काय काय झालं?
काय काय
एक मिनिट, फोन फोन बाजूला बाजूला.
तुम्ही जरा गप्प
फोन आला, फोन आला, कुठे गेला फोन?
ऐका ना, तुम्ही तर सांगा ना. पण हे फोन,
एक मिनिट. हा अरे तुला फोन कुठे गेला?
हा बघ <laughs> इथेच होता
खरंच की यांचा फोन आला, यांचा.
हे
हो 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 हॅलो, हॅलो, आहो हॅलो.
भाऊजी.
काय हॅलो, रेंजच नाही, काय भिकारड घर आहे.
ए
काय झालं?
मी घाबरतो कशाला?
ताई आहे, ताई आहे.
मी हॅलो हॅलो हॅलो, आओ आओ, ऐकतोय? हॅलो, ऐकू येते का? हॅलो, आओ, हा हा हा, हॅलो, ऐकू येते का?
हा हा
आओ, पोचले पोचले, सुखरूप पोचले. हा, खूप पाणी होतं रस्त्यात, पण आलो आम्ही, नीट आलो, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
है ना?
ए अंशुमन विचारेंचं घर चांगलं आहे बरं का, छोटंसं आहे पण चांगलं आहे. ते अंशुमन विचारे पण छोटेसे आहेत पण चांगले आहे ना. हा, तुम्ही बोला बोला, काय म्हणता? हा, तुम्हाला बोलायचं का त्यांच्याशी?
अहो नको.
हा बोला हो, बोला ना, बोला हो, बोला.
ए ए नाही नाही, नक्की काय. ए अगं नाही, फालतू आहे तो, मला नाही आवडत. अगं ए नको, तर तुम्हाला तरी कसं आवडतं माहिती नाही.
अहो थांबा ना, थांबा ना, बोला, थांबा, बोला ना, बोला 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 त्यांच्याशी, थांबा हो, बोला बोला बोला, हे घे त्यांच्याशी बोला ना.
अरे लय थू त्याच्या, नको मला तो. अगं ऐक ना, ए
कोण कोण आहे तुमच्या भाऊजीशी?
भाऊजी आहेत, भाऊजी आहेत.
मी कशाला बोल ना,
अहो नाही, माझे मिस्टर, त्यांच्याशी बोला ना, बोला ना, खूप मोठे फॅन आहेत तुमचे.
मी काय बोलू?
बोला बोला बोला.
हॅलो हॅलो, मी अंशुमन विचार आहे.
ते सोड रे. ए ती बघ, ती माझी बायको आहे.
हा हा हा.
तिच्याशी जर गैरवर्तन केलंस तिकडे येऊन कापी ना, तुला आधीच सांगतोय.
अहो मी कसं गैरवर्तन करू?
हा
गैरवर्तन शब्द मला बोलता येते, मी काय करणार? असं काय करताय? नाही काय काय नाही.
नाही नाही, तिला एकटीला बघून छेडलंस तर मी तिकडे येईन ना, लक्षात ठेव.
अहो माझं धाडसच होणार नाही हो. त्यांना छेडायचं म्हणजे एकटे दुकटेच ना, गर्दीचं काम आहे होतं सगळं. नाही काय नाही काय नाही. ऐका ना, आणि ऐका ऐका, तुम्ही इथे येऊ नका. इथे इथे इथपर्यंत पाणी बिणी भरलेलं आहे, तुम्ही अडकाड बिडकाल, तुम्ही तिकडेच राहा. येऊ नका इथे, इथे येऊ नका, इथे येऊ नका.
कुठे पाणी भरलंय आमच्याकडे?
तुमच्या इथे पाणी भरलंय ना? हा हा,
नाही बाबा, पावसाचा एक थेंब पण नाही इकडे, सगळं कोरड.
काय बोलताय?
मग तू तिला तिकडे कशाला बोलून घेतलं?
नाही, मी नाही बोलवलं.
काय भानगड काय विचार तुझ्या, तू आता गेलास, आता मी येतोय तिकडे.
अहो त्या समोर ऐका ना, एक सेकंड.
तू कशाला बोलवलं? तू गेलास आता, थांब.
हॅलो, ऐका ना. हो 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 हो, ते म्हणतात त्यांच्या ते पाणी भरलेलंच नाहीये.
काय काय आलं? हो बरोबर, त्यांचा भाग वेगळा आहे आणि माझा भाग वेगळा आहे.
म्हणजे
अहो जोगेश्वरीत आम्ही राहतो ना, तिथे पाणी नाहीये.
हा, तिथे पाणी नाही, मग इथे कशाला आलात?
आमच्या मूळ भागात पाणी आहे, म्हणजे मूळची मी सिंधुदुर्गाची आहे ना, तिथे खूप पाणी आहे.
हा, अरे सिंधुदुर्गात पाणी, मग इकडे कशाला आलात तुम्ही?
अहो तुम्ही तर सांगितलं होतं ना तुमच्या भागात खूप पाणी असेल तर माझ्या घरी या, तुमच्या घराचे दरवाजे 7-8 उघडे आहेत, म्हणून आम्ही आपल्या आलो.
आउट. आता जाय निघायचं
अहो आलो, आउट कसं?
ऐका हो,
अहो आलो कसं?
डोक्यात चाल.
कंट्रोल करा, आजोबा येतील.
माझी पण आजी आहे. निघतो.
मारू नका.
निघतो. चाल.